नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पीएम किसानचा हप्ता आला नसेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी असणार आहे. पीएम किसानचा हप्ता तुम्हाला का आला नाही याच्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तत्पुरती तुम्ही व्हिडिओवरती चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी अशीच मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंत सर्व हप्ते 2000 रुपये हे मिळत आलेले आहे आणि पीएम किसानचा जो 20वा जो हप्ता होता 2000 रुपये जो आहे पीएम मोदी यांनी स्वतः हे तुम्ही इथे बघू शकता 20वा जो हप्ता आहे 2 ऑगस्ट 2025 रोजी वाराणसी येथून हा वितरित करण्यात आला आहे. ज्या लाभार्थ्यांची KYC झालेली आहे त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता वितरण केलेला आहे. तुम्ही ते बघू शकता मित्रांनो, तुमचा जर हप्ता आला नसेल तर कसा चेक करायचा, कारण की तुमचा हप्ता जर आला नसेल तुम्ही या योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेले आहात. कारण काय ते पण आपण बघूयात. तर त्यासाठी आपण एक तुमचं स्टेटस जे आहे ते पण बघूयात. तुमचं जी गावाची लिस्ट आहे, तुमचं जर नाव जे बेनिफिशरी लिस्टमध्ये होतं ते आपण ओपन करून बघूयात. बेनिफिशरी लिस्टला ओपन केल्यानंतर इथे तुमचा जो स्टेट आहे, जो राज्य आहे, आपला राज्य निवडून घ्यायचा आहे आणि जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा पण निवडल्यानंतर सब डिस्ट्रिक्ट हा तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर मित्रांनो तुमचं जे विलेज आहे विलेज पण इथे निवडून घ्यायचं आहे. विलेज निवडल्यानंतर गेट रिपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमची जी गावाची यादी आहे, तुमचं नाव या यादीमध्ये आहे का चेक करायचं आहे. जर असेल तर तुम्हाला हप्ता येईल आणि नसेल तर तुम्हाला पुढील हप्ते येणार नाही. कारण की बऱ्याच लाभार्थ्यांना याच्या अगोदर 19वा हप्ता जो आहे जमा झाला होता आणि 20वा हप्ता यायचा, तर या लिस्टमध्ये त्यांचे नावसुद्धा वगळण्यात आलेले आहे. कारण की जे एकाच घरात कुटुंबातले जे सामायिक क्षेत्रामधील जे कुटुंब होतं, सातबाऱ्यावरती सामायिक क्षेत्र म्हणून अशी नोंद केलेली जे जागा होती, जे शेती होती, ते तीन तीन लोक हे एका घरातले लाभ घेत होते. अशा पद्धतीने जे लाभ घेणारे होते त्यांचासुद्धा लाभ अगोदर बंद करण्यात आला आहे आणि जे इन्कम टॅक्स भरणारे जे आहे त्यांचासुद्धा हा लाभ बंद ऑटोमॅटिक करण्यात आला आहे. कारण की आता ज्या 20वा जो हप्ता आहे ज्या लाभार्थ्यांना आला नाही त्यांना आता जे सामायिक क्षेत्र आहे त्यांनाच हा लाभ मिळाला नाही. आणि तुम्हाला जर लाभ मिळाला असेल तर नक्की कमेंट करा, नसेल मिळाला तरी कमेंट करा, कारण की हे पुढे चालून आणखी कडक होत चाललं आहे. कारण की तुमचा हप्ता जो आहे पुढे पण बंद होऊ शकतो. तुम्ही जर सामायिक क्षेत्रामध्ये असाल तर तुमचा जो हप्ता आहे तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या नावावर जमीन करून घ्यायची, अर्धा एकर, 2 एकर, 3 एकर जे असेल ते, कारण की जे व्हेरिफिकेशन होत आहे त्यानुसार हे आधार सीडिंगमार्फत तुमच्या जे हप्ता आहे बंद होत आहे. ही महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. तुम्ही याची प्रकारे तुमची गावाची यादी बघू शकता आणि त्याच्यामध्ये सर्च करून सनी तुमचं नाव आहे का नाही चेक करू शकता. नसेल तर समजून घ्या की तुमचा जो हप्ता आहे तो हा आता याच्या पुढे मिळणार नाही, तुम्ही अपात्र ठरवण्यात आलं आहे. तुमचं व्हेरिफिकेशन मित्रांनो, तुमचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जे आहे तहसील कार्यालयामधून तुमचं जे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ते तलाठी सजा आहे येथून तुमचं अप्रूव्ह करण्यात येईल, तुम्हाला पुढील हप्ते चालू होऊ शकतात. तुम्हाला त्याचं नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला नक्की कळवेल. तुम्ही तत्पूर्वी परत चॅनलवर नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.